राम राम मंडळी, आज मी बनवते व्हेजिटेबल वडा सांबार माझ्या पद्धतीचा. चला साहित्य पाहूया. एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, एक चमचा मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवले. स्वच्छ धुवून सकाळी डाळ वाटून घेतली. डाळ आपली छान वाटून झालेली आहे, बघू शकता. जास्त पात बारीक नाही वाटायची आहे. मोड आलेले मूग घेतले एक वाटी, एक बीट घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक गाजर घेतले मोठ्या आकाराचं, टमाटा घेतला एक, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, सर्व बेसिक मसाले घेतले, चवीनुसार मीठ घेतले, हिंग टाकले, थोडासा ओवा टाकला आहे. छान बॅटर मिक्स करून घेऊया. आणि तेलात न सोडता मी आप्याच्या भांड्यामध्ये थोडं थोडं, कारण दिवाळीमध्ये तेल तूप खूप खाल्लेलं आहे, तर म्हटलं नको आता वडे फ्राय करायलाच नको. ह्या पद्धतीने मी आप्याच्या भांड्यावरती टाकून छान वडे बनवून घेतलेत. वीस मिनटं लागतात टाकून झालं. आता याच्यावरती पसरून व्यवस्थित घेऊया, झाकून ठेवूया दहा मिनटं. नंतर पलटी करून परत दहा मिनटं कुसकुशीत होतात असे एकदम भाजून आतून, खायला एक नंबर लागतात. बघू शकता छान झालेले आहेत आपले, वरतून खालून कर खरपूस भाजलेले आहेत कमी तेलामध्ये आणि छान भाजून झालेत. सांबार बनवूया. कोथिंबीर घेतली, दोन मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा आणि दोन टमाटे घेतलेत. वाटण करून घेऊया आपण. कढईमध्ये एक पळी तेल टाकले, राई जिरं आणि हिंग टाकले. छान तडतडली पाहिजे, अशी फोडणी बसली पाहिजे. दोन चमचे बेसन घेतले मी. छान गोल्डन कलरचं भाजून घेऊया आपण. स्लो गॅस करायचा पटकन, स्लो गॅसवरतीच भाजायचं कारण पटकन जळतं ते. बेसन छान भाजून झालेलं आहे आपलं. सर्व बेसिक मसाले टाकायचे. लाल तिखट, हळद, लाल तिखट टाकायचा, आपला घरचा मसाला नाही टाकायचा.
सांबार मसाला टाकला आहे मी. टमाटा वाटून घेतलेला तो टाकला आहे. छान भाजून घेऊया. एक वाटी ताक टाकले मी. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही बनवू शकता. मी दोन माणसांसाठी बनवलेलं आहे. छान असे आप्पे झालेले आहेत आपले, बघू शकता. तेलात फ्राय करून भरपूर तेल खेचलं जातं, पण ह्या असं आपण आप्प्या टाईप बनवलं ना, अजिबात तेल नाही, खायला एक नंबर.